त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणे नको शिकू.
हे लावलं का?
तू आजकाल सापडली मग लावली का नाही तू? अरे काय शहाणपणा करतोय?
त्यांना किती सापडलं?
हुशार झाला का?
सरपंच आहे, त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणे नको शिकू.
हे लावलं का?
तू आजकाल सापडली मग लावली का नाही तू?
वाटलं शिकवत जरा.
अरे काय शहाणपणा करतोय?
त्यांना किती सापडलं?
हुशार झाला का?
सरपंच.
तुमच्या गावात नोंदी मिळाल्या ना?
नाही नाही.
बर ठीक आहे. तर त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलं आहे का तिथं?
महा
ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळाल्या लावलंय की येऊन? नाही लावलं ग्रामपंचायतला? वडीकाळ हे काय वडीकाळ्या म्हणून गाव इथं.
कुठलं गाव आहे? तिथं नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे तहसीलदार?
हा हे काय बोला बच्चे भाऊ कडून ना देतो, एक मिनिट फोन घ्या, बोला त्यांना.
वडीकाळीचे तहसीलदार कोण आहे?
हा भाऊ, हा घ्या ना, घ्या नाही बोला नाही काय
वडीकाळीला नोंदी सापडल्या का? वडीकाळी नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या? आज सापडल्या.
नाही. आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का तर ते नाही म्हणते, नोंदी तर सापड्या.
हा बच्चू कडू बोलतो. तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का? ते लिस्ट लावली नाही
आपल्या गावात काही
का? बरं लावली नाही लिस्ट तिथं?
त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणे नको शिकू.
हे लावलं का?
तू आजकाल सापडली मग लावली का नाही तू?
वाटलं शिकवत जरा.
अरे काय शहाणपणा करतोय?
त्यांना किती सापडलं?
हुशार झाला का?
सरपंच आहे आमच्या गावाचे.
नोंदी सापड्या का तुमच्या इथं
70 सापडलेले
अरे का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही ते सांग.
बरं एक मिनिट ऐका, आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? हे पद्धत बरोबर नाही पा.
एक मिनिट एक मिनिट. हा तुम्ही बच्चे भाऊ कडून कडे देतो.
हे यांना सांगा. हे म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावतो तुम्ही फजूल?
हा बच्चे भाऊ, बच्चे भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं 70 नोंदी सापडलेल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो. तर लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागलं का गावात?
सरपंच ते आहेत.
हे चांगलं नाही आहे. हा
सगळा अनागोंदी कारभार आहे,
नाही, हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अनागोंदी कारभार आहे.
मारवाई काय प्रसिद्धी करायची आणि कारवाई काहीच करायचं नाही
भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत ते. गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
गावाचं नाव काय दादा? गावाचं नाव काय तुमचं?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कुणाला दिली होती जबाबदारी? नोंदी लावायची जबाबदारी दिली कुणाला होती?
भोकरदन तालुका.
लावा त्याला, त्याला निलंबित करा चालेल. एक दोन निलंबित झाल्यावर तालावर येईल. त्याला नोटीस द्या. कोण आहे कलेक्टर? फोन लाव त्याला कलेक्टर.
ते हे आलते नाही
बच्चू कडू बोलतो. ते 4-5 गावं तपासले तर तिथं नोंदीच कोणीच लावल्या नाही.
महेश भाऊ आलते ना, अ ते किनगावच्या नोंदी सापड्या ना, किनगावच्या
म्हणजे त्या गावच्या नोंदी सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
तिथं यादी लावली का?
गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण
तुमच्या गावात सापड्या का? किती सापड्या?
कोणता कोणता तालुका?
ताकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहेत, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका, टाकरगाव. अशा जले जले आम्ही फोन लावून विचारतोय, लिस्ट लावलीच नाही गावागावात.
नोंदी सापड्या का? नाही, नोंदी नाही सापड्या. नोंदी सापड्या का? आहेत का?
नाही मग त्याला कारवाई करावं. असं कसं काय? हे तुमचं जालन्याचं हे तहसीलदार, काय नाव इथं तुमचं?
किनगावचं विचारून घ्या नगरात अध्यक्ष साहेब, किनगावचं विचारून घ्या.
हे अंबडचे तहसीलदार आहे, हे इथं बसले, बाजूच्या गावची नोंद हे म्हणतात आता सापडलं नोंद नाही लावली.
यादी यादी ग्रामपंचायतला लावली का?
हे असं बरोबर नाही आहे, हे चांगली गोष्ट नाही आहे. अहो पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय? तुम्ही आम्हाला तोंडावर पाडायला आले का? तुम्ही एक सांगा आयुक्त, हे चांगली गोष्ट नाही आहे. मला जिथं जिथं अशी कारवाई असेल त्याच्यावर कारवाई करा. हे 10-15 निलंबित होऊ द्या, म्हणजे मग तालावर येईल. हे बरोबर नाही आहे. तुम्ही आम्हाला तोंडावर पाडत असाल तर मग आम्ही तुमच्या कार्यालयात येऊन बसू. मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर, सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल तर मग आता तुम्ही मग आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल.
अरे काय आलं? फोन लागलेला आहे का?
आणि हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे, रॉंग आहे. तुम्ही आढावाच घेतला नाही, मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतोय का तिकडे? तुम्ही हे पहा, ज्यांना ज्यांना लावल्या नसेल लिस्ट त्याच्यावर कारवाई करा. तो नायब तहसीलदार असन काय असन सगळ्यावर कारवाई करा. हे बरोबर नाही आहे, चांगलं नाही आहे.
ओके.